केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. उलूम उर्दू स्कूल व ज्युनियर कॉलेजमधील आदिना मरियम मोहम्मद अतिक या विद्यार्थिनीस केंद्रप्रमुख उत्तम कानिंदे यांच्या हस्ते one nation one student card या भारत सरकारच्या महत्त्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत तालुक्यातील पहिल्या अपार विकास मंत्रालयाअंतर्गत विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रगती आणि यशाचा मागोवा घेणे या उद्देशाने एक राष्ट्र एक विद्यार्थी कार्ड या प्रणामा प्रणाली अंतर्गत APAAR card, Automatic Permanent Academy Account Registry हा बारा अंकी कायमस्वरूपी ओळखपत्र क्रमांक देशातील प्रत्येक विद्यार्थ्याला दिला जात आहे. विद्यार्थ्याचे व पालकाचे आधार कार्ड घेऊन युडायस पोर्टलवरून हे कार्ड जनरेट करण्यात येत आहे. नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक विभागाच्या शिक्षण अधिकारी डॉक्टर सविता बिरगे, माध्यमिक शिक्षणाधिकारी माधव सलगर, योजना अधिकारी दिलीप कुमार बनसोडे यांच्या नेतृत्वामध्ये गट शिक्षणाधिकारी गंगाधर राठोड यांच्या संयोजनात तालुक्यातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक अपार I D generate करण्याचे काम मिशन मोडवर करीत आहेत. या अनुषंगाने परिक्षेत्र किनवट एकचे शिक्षण विस्तार अधिकारी बालाजी मोकळे व नया कॅम्प किनवट केंद्राचे केंद्रप्रमुख उत्तम कानिंदे यांनी सर्व व्यवस्थापनाच्या सर्व प्रकारच्या सर्व माध्यमाच्या शाळांचे मुख्याध्यापक व प्राचार्य यांची सहविचार सभा महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय गोकुंदा येथे घेऊन अपार I D generate करण्याविषयी पी पी टी प्रेझेंटेशनद्वारे सविस्तर मार्गदर्शन केले. त्यामुळेच सर्व मुख्याध्यापक प्राधान्याने हे कार्य करीत आहेत. सव्वीस नोव्हेंबर रोजी जवाहर उलूम उर्दू शाळेतील एकूण आठशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांपैकी फक्त सतरा विद्यार्थ्यांची माहिती भरण्यात आली होती. केंद्रप्रमुखांनी त्यांना योग्य मार्गदर्शन केल्याने तसेच डाटा एंट्री ऑपरेटर शेख युनुस यांचेकडून सर्व त्रुटीची पूर्तता करून घेतल्याने आज रोजी ऐंशी टक्केपेक्षा अधिक विद्यार्थ्याचे अपार I D generate झाले आहेत.
त्यातीलच आदिना मरियम मोहम्मद अतिक या विद्यार्थिनीस तालुक्यातील पहिलं अपार I D card केंद्रप्रमुख उत्तम कानिंदे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका आशमा खातून, अब्दुल गफ्फार, इर्शाद देशमुख व मोहम्मद अतिक यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. केटीएन महाराष्ट्र न्यूज, किनवट, नांदेड.